हा? नमस्कार शेतकरी मित्रांनो, N D seven star agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हा जो पक्षी तुम्ही बघताय, हा पक्षी टर्की या नावानं ओळखला जातो. महाराष्ट्रामध्ये त्याचे तुम्हाला जास्त काम बघायला भेटणार नाही, पण तरी ह्या पक्षाला मागणी चांगली आहे आणि रेट सुद्धा चांगला मिळतो. आता हा जो तुम्ही टर्की पक्षी बघताय हा सात महिन्याचा पक्षी आहे आणि सात महिने झाल्यावर हा पक्षी अंडा सुद्धा चालू झालेला आहे. आता हा हा मेल पक्षी आहे. मेल पक्षी कशाहून ओळखला जातो तर हा असा त्याचा जो पिसारा आहे असा फुलवत असतो आणि जे त्याच्या चोचीवर जे मांस दिसतंय लटकलेलं ते मांस जे त्याच्याहून हा मेल ओळखला जातो. आणि मादी तुम्ही बघू शकता ही मादी, तर मादीच्या ज्या चोचीवर जे मांस आहे ते बिलकुल बी नाहीये. जसं आपण कोंबड्याला जो म्हणतो तुरा आला आणि कोंबडीला कमी तुरा असतो, त्याच पद्धतीनं हे असं आहे. तर हा तुम्ही बघू शकता टर्की असा त्याचा पिसारा असा फुलून तो असा फिरत राहतो. तर आपल्या टर्कीने सुद्धा आता ही टर्की सुद्धा हिनं सुद्धा अंडेच अंड्यावर ही चालू झालेली आहे आणि एक टर्की आपण बसवलेला आहे सुद्धा. तर मित्रांनो चांगला असा रेट या टर्कीला आपल्याकडे भेटतो. तर तुम्ही सुद्धा तुम्हाला टर्की पाळायची असेल तर तुम्ही नक्कीच त्या टर्की पालनाचा विचार हा करू शकता. याचे अंडे जर म्हटलं तर अंडे पण तुम्हाला दाखवतो आणि कोंबडी कशी बसवलेली त्या संदर्भात तुम्हाला थोडक्यात मी ते पण तुम्हाला दाखवतो. आता हे टोटल आपण बावन्न पक्षी आणले होते, त्याच्यामधून पूर्ण पक्षी हा सेल झाला आणि हा पक्षी सहा पक्षी आपल्याकडे आता हे राहिलेले आहेत. तर आपण सुद्धा आता याचा कोंबडी आपला टर्की हा बसवलेला आहे आणि पिल्ल आपण तिथे काढून सुद्धा आपण याचं सुद्धा उत्पादन आता चालू करणार आहे थोड्याच दिवसामध्ये. तर चला मी तुम्हाला तो टर्की कसा बसवलेला आहे त्या संदर्भात थोडक्यात माहिती देतो. आणि हा पक्षी विशेष म्हणजे आता बऱ्याच जणांचं म्हणणं असेल की बाबा हा पक्षी खातो काय, टर्की पक्षी म्हणजे कोंबडीपेक्षा जास्त काय वेगळं खातो का, तर नाही. हा तुम्ही त्याला कडधान्य वगैरे किंवा खाद्य दिलं तरी हा पक्षी राहतो. पण सगळ्यात जास्त याला हिरवं जे राहतं म्हणजे शेवग्याचा पाला असेल, चिंचाचा पाला असेल, बाबळीचा पाला असेल किंवा गवत, असं म्हणजे हिरवं जे आहे ते खाण्यात जास्त हा गवत आणि ते खाण्यामध्ये हा पक्षी जास्त याला आवडतं. की जसं आपण जंगलामध्ये मोरं वगैरे हे जे मोठे मोठे पक्षी जे त्याला जे हिरवं खायला आवडतं तसंच या पक्षाचं आहे खाद्य कमी आणि पाला जास्त. तुम्ही बघू शकता मी आता हे टाकतोय शेवग्याचा पाला त्यांना तोडून टाकला मी, तर हा जास्त आवडून हा शेवग्याचा पाला खातात. तर चला विषय न वाढवता आपण तर की आपण कसा बसवलेला आहे हे तुम्हाला दाखवतो. आपला प्युअर गावठी कुक्कुट पालन आहे. पहिल्यापासून आपण असे बरेचसे व्हिडिओ टाकलेले माहितीचे, ते बघू शकता. इथं आपल्या प्युअर गावरान कोंबड्या आहे ते बघू शकता, इथं अंडे सुद्धा दिलेले. तर चला आपण विषय न वळवता आपण टर्की बघू.
बरं, व्हिडिओ चालू चालू मध्ये हे पण सांगतो, अंडी उत्पादनासाठी कॅल्कोफॉस हे कॅल्शियम खूप चांगलं आहे, ते सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर चला आपण बघू टर्की. हा टर्की पक्षी आपण बसवलेला आहे, याला सात ते आठ दिवस झाले बसून. आणि मित्रांनो, तुमच्याकडे जर प्युअर गावठी कुक्कुटपालन जर असेल तर तुम्ही हा पक्षी सांभाळणं खूप महत्वाचं आहे. कारण की काय महत्वाचं आहे, हा पक्षी साप येऊ देत नाही, मुंगूस असेल, साप असेल किंवा कुत्रे असेल ते सुद्धा याला घाबरतात. मोठा असा पक्षी आहे. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही अंड्याचे कोंबडीचे अंडे सुद्धा याच्या खाली उगवू शकता. म्हणजे जर बसवला समजा हा पक्षी तर पन्नास अंडे जर याच्या खाली घातले तर पन्नास पिल्ल सुद्धा हा पक्षी काढू शकतो. कोंबडीचे अंडे सुद्धा आपण त्याच्या खाली घालू शकतो. आता तुम्ही म्हटले होते टर्कीचं अंड कसं असतं सर, एकदा दाखवा. तर हे बघा, हे असतं टर्कीचं अंड. म्हणजे असं थोडे असे डॉट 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 त्याच्यावर आहे. हे बघा, असे टिपके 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 त्याच्यामध्ये ब्राऊन कलरचे असे थोडे थोडे डब्बे असतात, हे बघू शकता. याच्यावरून आपल्याला ओळखू येतं की हे टर्कीचं अंड आहे. सुरुवातीला ते अंडे निघलं, मला वाटलं टर्की याचं कोंबडीचंच अंड आहे, पण ते नंतर बघितलं की टर्की अंडी देऊ लागली म्हणून. आणि आपण हा पक्षी आता अंड्यावर बसवलेला बघा, उठत सुद्धा नाही. आणि हा आता पंधरा दिवस झालेले आहे बघा बसून. तर अशा पद्धतीने तुम्ही टर्की बसवू शकता. एक त्याला असं टोपलं घेऊन त्याच्यामध्ये आपण गवत टाकलेले आहे आणि त्याच्यावर हा आपण टर्की बसवलेला आहे. आणि पिल्लं निघाल्यानंतर परत आपण हा व्हिडिओ तुमच्या समोर आपण अपलोड करणार आहे किंवा कशा पद्धतीने पिल्लं काढलेले. टोटल आपण बावीस अंड्यावर हा टर्की बसवलेला आहे आणि पिल्लं किती काढले ते सुद्धा आपण याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवलेलं आहे. आपण अगोदर काही टर्की पाळलेला नाही किंवा सांभाळलेलं नाही, त्याच्याबद्दल मला सुद्धा याची जास्त माहिती नाही, पण मी सुद्धा इंटरनेटच्या माध्यमातून किंवा मिळेल तशी माहिती गोळा करून ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. आता आपली सुरुवात आहे, तुम्हालाही सुरुवात करायची असेल तर आपण ह्या टर्कीनं काढलेली पिल्लं सुद्धा तुम्हाला देऊ शकतो. आणि आता आपल्याकडे तीन माद्या आणि तीन नर, तुम्ही इकडे बघू शकता, तीन माद्या आणि तीन नर असे आपल्याकडे आहेत. तर तुम्हाला कधी लागत असेल तर एक जोडी आपली याच्यामधून सुद्धा आपल्याला विक्री आहे, किंवा नंतर आपले पिल्लं जे आहे ते पिल्लं येणारच आहे. तर ज्यांना काही याची आणखी माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की कळवा, त्याची तुम्हाला परिपूर्ण माहिती आपण त्याच्यामधून देऊ किंवा व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला माहिती देऊ. तसेच आपलं गावरान पोल पोल्ट्रीबद्दल म्हणजे गावरान कोंबडीबद्दल जे काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल ती सुद्धा आपण माहिती आपल्या चॅनलवर देत असतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.